शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा लोकजागरसाठी मनमाड शहरात काढण्यात आली बाईक रॅली. तीस ऑगस्ट रोजी नांदगाव येथे होणाऱ्या शिवसृष्टीच्या लोकार्पण सोहळ्यासाठी लोकजागर करण्याच्या दृष्टीने मनमाड शहरातून काढण्यात आलेल्या या बाईक रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला. युवासेना जिल्हाप्रमुख फरहान खान यांच्या नेतृत्वाखाली आमदार कांदे यांच्या संपर्क कार्यालयापासून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही रॅली शहरातील विविध मार्गांनी जाऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे या रॅलीची सांगता करण्यात आली. फरहान खान यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महाराजांची आरती करण्यात आली. या रॅलीमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Awaaz N News Marathi, Manmad.